Good morning. आवाज येत आहे का? जय हिंद, जय सिंग. काय म्हणतो मित्रा, कशी सुरू आहे प्रॅक्टिस आता? अ, जय हिंद, गुड मॉर्निंग सर्वांना. जय हिंद, गुड मॉर्निंग. कशी सुरू आहे प्रॅक्टिस सांगा आता पटापट. कोणाचं ग्राउंड किती मार्काचं आहे मला सांगा बरं. तुम्हाला या वेळच्या पोलीस भरतीमध्ये कमीत कमी त्रेचाळीस मार्क तरी ग्राउंडला असायलाच पाहिजे, लक्षात घ्या. कारण यावर्षी ना एस आर पी एफच्या जागा जास्त आहेत, अ, जे पोलीसच्या जागा जास्त आहेत आणि जिल्हा पोलीसच्या जागा कमी आहेत, लक्षात घ्या. जिल्हा वाईज मुंबईचे धरलं किंवा अदर दुसरे जरी जिल्हे धरले ना, त्या जागा कमी आहेत, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन जास्त असणार आहे यावेळेस. समजतंय का? यावेळेस अगोदरच्यापेक्षा जास्त कॉम्पिटिशन असणार आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाला त्रेचाळीस प्लसच ग्राउंडला मार्क पाहिजे आणि लेखी पंच्याऐंशी प्लस असलाच पाहिजे, तर यावेळेस सक्सेस होणार. समजतं सर्वांना? आवाज येत आहे का? आवाज येत आहे का? लक्षात घ्या, अशा पद्धतीनं काय तुमचं ग्राउंड असेल हे असा ट्रॅक असतो असा. आवाज येत आहे का? आवाज येत आहे का? अरे रिप्लाय द्या कोणीतरी. माझा आवाज येत आहे का? Okay. Ajit Pawar, good morning. काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल बहुतेक. चेतन मोहुलकर येत आहे. ओके. हां, चला मला सांगा फक्त तुमचं ग्राउंड ग्राउंड किती होत आहे आणि ग्राउंड कशामध्ये कमी पडत आहे? सोळाशे मीटर आउट ऑफ होत आहे का तुमचं?
जे लोक नवीन भरतीसाठी प्रॅक्टिस करतात किंवा ज्या मुलांचं सोळाशे मीटर आउट ऑफ होत नाही ना, त्यांनी काय करायचं लक्षात घ्या. त्यांनी अगोदर लाँग रनिंग मारायची. लाँग रनिंग मारताना जे शेवटचे शंभर ते दोनशे मीटर आहेत ना, good morning, very nice, good morning, लक्षात घ्या. जे शेवटचे दोनशे ते तीनशे मीटर आहेत ना, ते एवढ्या स्पीडनं मारले पाहिजे ना, तोंडामधून असं लाळ निघाला पाहिजे, लक्षात घ्या. या स्पीडनं मला भरपूर मुलं फो फोन करतात, सर पाच किलोमीटर जास्त स्पीडनं मारलं की मला उलट्या होतात किंवा तोंडामधून लाळ वगैरे येते, ते आमचा काही मेडिकल प्रॉब्लेम असू शकतो का किंवा इतर कोणता प्रॉब्लेम असू शकतो का? लक्षात मित्र हो, ते नॅचरल आहे, ते कोणताही त्याचा मेडिकल प्रॉब्लेम नाही, काही नाही, लक्षात घ्या. समजतं का? प्रत्येकाला ते होते. तुम्ही लाँग रनिंग मारा किंवा शेवटचे म्हणजे लाँग रनिंग मारता शेवटचे शंभर दोनशे तीनशे मीटर स्पीडनं मारा, तुम तुम्हाला सुद्धा प्रत्येकाला सुद्धा ते होईल. त्याच्यामुळं तुम्ही घाबरून न जाता फक्त एक डोसक्यात विचार ठेवा की बाबा हे जे ठरवणार आहे हा विचार करून तुम्ही रनिंग करा, मेला तरी चालणार नाही. समजलं का? आणि जीव गेला तर हार मानायचं नाही मित्र, लक्षात घ्या. आणि ग्राउंड मारायचं म्हणजे मारायचंच, समजतं का? तुमचा सोळाशे मीटरचा टायमिंग हे पाच मिनिटाच्या मध्ये झालं पाहिजे. ग्राउंड जे आहे ना ते पंधरा जूनपासून सुरू होईल मित्रा. ग्राउंड जे आहे पंधरा जूनपासून सुरू होईल. हां, दोन चार दिवस इकडे मागे पुढे होऊ शकते, पण पंधरा जून एक परफेक्ट तारीख ठेवायची डोक्यात, समजते का? आणि यावेळेस आणि दो भरपूर मुलं मला प्रश्न करतात, सर जूनमध्ये पावसाळा सुरू होणार आहे, पोलीस भरती कशी काय राबवली जाईल? लक्षात घ्या, दोन हजार तेवीसमधली सुद्धा भरती जी आहे <clears throat> हां पावसामध्ये सुद्धा घेतली होती त्यांनी. सोळाशे मीटर जे आहे ना ते ते डांबरी रस्त्यावर घेतील, सिमेंटच्या रस्त्यावर घेतील, कुठं पण घेऊ शकतात, लक्षात घ्या. तुम्ही हे डोस ते <clears throat> ते पोलीस अधिकाऱ्यावर सोडा, ते भरती प्रक्रिया कशी राबवतील ते, तुम्ही फक्त तयारीमध्ये राहा. हा, लक्षात घ्या. शंभरसाठी वर्कआउट <clears throat> दोनशे तेवीस लोक ऑनलाईन आहेत. कृपया चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. जास्तीत जास्त चॅनल जे आहे ते ग्रामीण भागातील लोकांपर्यंत पोहोचवा. शंभरसाठी बेस्ट वर्कआउट म्हणजे लक्षात घ्या, हे इथं पायऱ्या दिसतात का पाठीमागं? अरे पायऱ्या दिसतात का अशा? लक्षात घ्या, हे पायऱ्या जे आहेत ना शंभर मीटरसाठी जास्तीत जास्त स्टेप मारायचं, स्टेप मारणं आणि दौड कदम चाल करणं या पद्धतीनं दिसतंय का? या पद्धतीनं, या पद्धतीनं हे स्पीड करणं, लक्षात घ्या. म्हणजे दौड कदम चाल करणं, स्टेप मारणं आणि विशेष म्हणजे लक्षात घ्या दुसरं, शंभर मीटर मारताना तुम्ही अगोदर साठ मीटरची प्रॅक्टिस करा. शंभर मीटरला सर्वात मेजर प्रॉब्लेम काय माहिती आहे का? पन्नास साठ मीटर झालं, साठ मीटर झालं का तुमचं पोट ढिल्लं पडतंय आणि पाय कमजोर पडतात, उचलत नाहीत. त्याच्यामध्ये काय होतं, तुमचा टायमिंग वाढून जाते. आता जेव्हापासून चीप आली ना, चीप आल्यापासून तो तुमच्यासोबत जो पळणारा जवान आहे तुमच्या पुढे आहे का मागे आहे हा मॅटर करत नाही, लक्षात घ्या. तुम्ही किती वेळात पोहोचता हे पहा तुम्ही, लक्षात घ्या. समजतंय का? किंवा काय होतं माहिती आहे का, एखादा चिप लावलेला जवान जो आहे शंभर मीटरला तो तुमच्या मागे आहे आणि तुम्हाला वाटतं की मी भरपूर पुढे आहे, पण तो त्याच्या टायमिंगमध्ये पळालेला असतो आणि तुम्हाला तुमच्या टाईममध्ये पळायचं, लक्षात घ्या. तुम्ही दुसऱ्यासोबत कम्पेअर करू नका. तो त्याच्या टायमिंगमध्ये तुमच्या पुढे पळणारा किंवा मागे पळणारा, असं नाही की तो तुमच्या मागे आहे म्हणून त्याचा टायमिंग जास्त लागेल आणि तो तुमच्या पुढे आहे म्हणून त्याचा टा टायमिंग तुमच्यापेक्षा जास्त आहे, असं नसतं, लक्षात घ्या. यास गोळा तीन महिन्यामध्ये आउट ऑफ होईल. तुम्ही शंभर मीटरसाठी लक्षात घ्या, मेजर प्रॉब्लेम शंभर मीटरसाठी जास्तीत जास्त पोटाची एक्सरसाइज करा, समजतं का? ॲबडॉमिनल एक्सरसाइज करा, झोपून पाठीवर पायाची सायकलिंग करा, समजतं का? झोपून पायावर पाठ <clears throat> का हे कशासाठी, तर तुमचं पोट ढिल्लं होऊ नये. जे शेवटचे पंधरा वीस मीटर आहेत ना तिथं पोट ढिल्लं होऊ नये म्हणून करा तुम्ही, लक्षात घ्या. पोट ढिल्लं झालं ना तुमचं टायमिंग वाढत आहे. आतापर्यंत जवळपास सात आठ भरत्या माझ्या हा मी पाहिल्या आणि माझ्या हातावर झाल्या, म्हणजे मी प्रत्येक भरतीमध्ये होतो मी. तिथं जे शेवटचे पंधरा वीस मीटर आहेत ना तिथंच मुलांचा टायमिंग जास्त वाढतो, लक्षात घ्या. ह्याच्यासाठी तुम्ही दोस तुमचा जे मेंदू आहे त्या मेंदूला ना शंभर मीटर मारायचं हे विचारच चालू नका. मेंदूला तुम्ही एकशे वीस मीटरची प्रॅक्टिस द्या, मेंदू तुमचा शंभर मीटरवर आल्यावर थकून जाईल. जर तुम्ही मेंदूला शंभर मीटरची प्रॅक्टिस दिली ना तर तो मेंदू जे आहे ना ऐंशी मीटरवर येऊन थकून जाईल, लक्षात घ्या. समजतं का? ह्याच्यासाठी तुम्ही डायरेक्ट साठ मीटर आणि एकशे वीस मीटरची प्रॅक्टिस करा. जय हिंद आनेराव. समजतंय का? साठ मीटर आणि एकशे वीस मीटर. साठ मीटरचा जे टायमिंग आहे लक्षात घ्या, साठ मीटरचा जो टायमिंग आहे तुमचा <clears throat> आठ सेकंदाच्या मध्ये आला पाहिजे, सात सेकंद साडेसहा सेकंद असा आला पाहिजे, लक्षात घ्या. समजतंय का? मग तुम्ही शंभर मीटरवर डायरेक्ट एकशे वीस मीटर मारा तुम्ही, समजतंय का? मग डायरेक्ट तुम्ही एकशे वीस मीटर मारा. कारण काय होतंय, जेव्हा तुम्ही गावाकडे प्रॅक्टिस करता, अकॅडमीमध्ये राहून प्रॅक्टिस करता तेव्हा काही वाटत नाही, पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल ग्राउंडवर उतरता ना, ग्राउंड पाहिलं की वाटतं यार इथलं तर शंभर मीटर जास्त आहे, शंभर मीटर दहा पंधरा मीटर जास्त आहे इथलं, मग त्याच्यामुळं ना तुमचा मेंदू आधीच थकून जाते, समजतंय का? तुमचा मेंदू अगोदरच हार म्हणते यार इथलं तर लांब आहे, मला जास्त टायमिंग लागते. त्याच्यामुळं अगोदरच तुम्ही काय करा, एकशे वीस मीटरची प्रॅक्टिस करा, समजतंय का? अगोदर मी एकशे वीस मीटरची प्रॅक्टिस केलं तर शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही शंभर मीटरचे चांगल्या चांगल्या टायमिंगमध्ये मारणार. शंभर मीटरसाठी काय, तुम्ही दौड कदम चाल करा, दौड कदम चाल असेल, पायऱ्या मारा, समजते का? <clears throat> आणि लॉंग रनिंग करताना लॉंग रनिंग करताना शेवटचे शंभर, दोनशे, तीनशे मीटर आहेत ना, त्याच्यामध्ये हां लक्षात घ्या, त्याच्यामध्ये काय करा माहिती आहे का, स्पीड मारा, शंभर मीटरची प्रॅक्टिस करा. लॉंग रनिंग मारताना समजा सोळाशे मीटर मारत आहे तर शेवटचं जे शंभर मीटर आहे ना, या स्पीडनं मारा. चला दहा सेकंद अकरा सेकंदात टायमिंग आला पाहिजे, या स्पीडनं मारा. चालेल, मेलो तर हा काही होणार नाही ग्राउंडवर. ग्राउंडवर आजपर्यंत कोणी मेलं नाही, लक्षात घ्या, टेन्शन घेऊ नका. समजतंय का? तुमच्यामधला जे जीव आहे ना, सगळा दम काढून मारा तुम्ही शंभर मीटर. सोळाशे मीटरमध्ये करताना शेवटचे जे शंभर मीटर आहे ना, या स्पीडनं मारा की सगळे मागे पडले पाहिजे, तुमच्या सर्व रनिंग कव्हर झाली पाहिजे. लक्षात घ्या. आपण डाएटबद्दल <clears throat> गोळ्याच्या वर्कआउटमध्ये लक्षात घ्या, गोळ्याच्या वर्कआउटसोबत लक्षात घ्या, गोळा फेकत असताना तुम्ही एकतर गोळ्याला वेग द्या, जास्तीत जास्त पुशअप्स मारा, सपाट मारा, डबल बार मारा. आणि गोळ्या फेकत असताना लक्षात घ्या, गोळा फेकत असताना गोळ्याचे इतर जे वर्कआउट आहेत, आता कशा पद्धतीने थांब सांगतो मी, एकच मिनिट तुम्हाला, एकच मिनिट, हां लक्षात घ्या. सर्व सर्वात बेस्ट पोलीस शिपाई, सर्वात बेस्ट पोलीस शिपाई, समजतं का? पोलीस शिपाई एस आर पी एफपेक्षा गोळ्याचे जे वर्कआउट आहेत ना, ते या पद्धतीनं शरीराच्या भोवतालून असं गोळा फिरवणं, समजतंय का? तसेच कांद्यावर या पद्धतीने गोळ्यासोबत एक्सरसाइज करणं, दोन्ही हाताने एक्सरसाइज करायची, एका हातानं करायचं नाही. तसेच या इथून असं लक्षात घ्या, इथून पायावर पायाच्या खालून गोळा पास करणं, या पद्धतीनं गोळ्याची एक्सरसाइज करायची. समजतंय का? या पद्धतीनं गोळ्याचं जर एक्सरसाइज केलं तर गोळा हे काय नॉर्मल वाटेल तुम्हाला, नाहीतर काय होतं माहिती आहे का, गोळा जड वाटायला लागतंय. त्याच्यामुळं गोळ्याच्या गोळ्यासोबत वेगवेगळे एक्सरसाइज प्रयत्न करा तुम्ही, ट्राय करा, मग तुमचा शंभर टक्के गोळा आउट ऑफ जाईल. आणि तसंच गोळा टाकताना ना स्पीड घ्या तुम्ही, लक्षात घ्या. स्पीड घेण्यासाठी स्टेप चांगले घ्या, प्रत्येकाची स्टाईल, दुसऱ्याची स्टाईल जे टेक्निक आहे, हां टाकण्याची पद्धत आहे ती कॉपी न करता स्वतःला कोणती बेटर हो असेल, स्वतःला कोणती चांगली जाईल, स्वतःला कोणती सोपं जाईल, कुणाची पकड कशी प्रॉपर अशी असलं तर मजबूत असते, कुणाची असे तीन बोटावर गोळा मजबूत बसतो कुणाचा, तर आपापली टेक्निक यूज करा तुम्ही, दुसऱ्याची कॉपी करू नका, स्वतःच्या टेक्निकला डेव्हलप करा तुम्ही. आणि गोळा फेकत असताना वेग खूप महत्त्वाचा असतो, समजतं का? आपण लक्षात घ्या, ज्या पद्धतीने एखाद्या माणसाला थांबून थांबून लाथ मारणं आणि पळत येऊन लाथ मारणं, लक्षात घ्या, समजतं का? तर पळत येऊन लाथ मारली ना तर ती काय जोरात लागेल, त्याच्यामुळे तुम्ही गोळ्याला पळत येऊन ताकद लावा. म्हणजे पळत येऊन म्हणजे कसं, स्टेप घ्या तुम्ही, लक्षात घ्या, स्टेप घ्या प्रॉपर, या पद्धतीने स्टेप घ्या, वाटलं असं या पद्धतीने स्टेप घ्या आणि फेका गोळा सरळ, समजते का?
चला, धन्यवाद सर्वांना. संध्याकाळी भेटू परत. नाही नाही नाही, वय वाढ भेटणार. जय श्रीमान. यावेळेस शक्यता नाही, व वयवाढ मिळायची यावेळेस शक्यता नाही. गणेश शिंदे सर, पावसाचं ते पोलीस डिपार्टमेंट सोडा, तुम्ही प्रॅक्टिसवर भर द्या हो. एम एम सर, तुमची हाईट एवढी चांगली आहे, पण वजन वाढवून ठेवले तुम्ही. तुम्ही त्या हाईटचा फायदा घ्या आणि गोळा टाका. हाईटचा फायदा घ्या आणि गोळा टाका तुम्ही. तुमचा गोळा शंभर टक्के आउट ऑफ जाईल. तुम्ही फक्त हाईट द्या गोळ्याला, समजा का एम एम सर, तुम्ही हाईट द्या फक्त गोळ्याला. ग्राउंड जूनमध्ये होईल सुरुवात. जूनमध्ये सुरू होईल ग्राउंड, जूनमध्ये.